जर माझ्यापेक्षा तुम्ही जास्त केला असेल तर कान धरून पैसे मारेल पण तुमच्यापेक्षा मी जर जास्त केलं असेल तर कान धरून पैसे पूर्ण हे माझं चॅलेंज आहे शेखररावपूर्वांनी हे सांगितलं मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांच्या की मी लोकसभेमध्ये मराठा समाजाला आरक्षण द्या चार। मराठा समाजाला आरक्षण द्या ही आमची पण मागणी दिलंच पाहिजे पण आमची भूमिका आहे कोणाचं कारण आम्ही पूर्ण तार द्यायला पहिल्यापासून आमच्या पक्षाची भूमिका आहे पण त्यांनी तीनशे सत्याहत्तर खालील लोकसभेत मागणी करणार असतील तर जरंगे पाटील जी मागणी करतात की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या ते तीनशे सत्याहत्तरच्या पेजवर असं लिहा की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या तर तुम्ही खरे नसता मतलबी तेच नाही कोणी खालदार मताच्या पुटी तुम्ही काही माणसांना द्या आरक्षण द्या द्या तर आम्ही पहिल्यापासून म्हणतो दिलंय आम्ही पण दिलेलं आरक्षण जे आहे ते टिकवायचं आहे आम्हाला त्यामुळे मी त्यांच्यावर आज नाही बोलणार मी बोलणार आहे पण अजून नाही त्यांना मग आरोप प्रत्यारोप करून त्यांना छेडायचं नाही मला त्यांना काम करू द्यायचं आहे पण या पलीकडे जाऊन आता विधानसभेच्या जा निवडणुका आल्यात गल्ल्या बोलानं काही ढेकणं फिरवायलेत आणि भाषणं काय करू आलेत की पुढे तुमचे विकास पुरुष अरे मी तर जंगलातला शिरे कोणी म्हणावं की मी काही नाही केलं नाही तर एका स्टेजवर यावळ कोणी एका नाही कोणालाही माझ्यावर नाव ठेवणार नाही माना ज्यानंतर एक स्टेज मामा चौकात माना तुम्ही येऊन तुम्ही काय केलं आणि मी काय केलं जर माझ्यापेक्षा तुम्ही जास्त केलं असाल तर काम पैसे मारेल तुमच्या तुमच्यापेक्षा मी जर जास्त केलं असेल तर कान धरून पैशात हे माझं चॅलेंज आहे शिखरावपूर्ण